अष्टविनायक तीर्थक्षेत्र असलेला पाली येथील बल्लाळेश्वर माघी गणेशोत्सव यात्रेत कोट्यावधीची उलाढाल. अष्टविनायक तीर्थक्षेत्र पालीत श्री बल्लाळ विनायकाचा माघ महोत्सवाला शनिवार दिनांक 10 रोजी सुरुवात झाली आहे. 5 दिवस सुरू राहणाऱ्या या उत्सवाची सांगता बुधवार दिनांक 14 रोजी होणार आहे. दरम्यान इथे दिवसभर धार्मिक विधी व कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले आहे. मंगळवार दिनांक 13 रोजी श्री गणेश जयंतीला लाखो भाविक बल्लाळेश्वराच्या दर्शनासाठी दाखल होतील. गणेशोत्सवानिमित्त पालीत मोठी यात्रा भरली असून यात्रेत कोट्यावधींची उलाढाल होईल. या निमित्ताने देवस्थानच्या वतीने विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आल्याची माहिती देवस्थानचे अध्यक्ष जितेंद्र गद्रे यांनी दिली. पालखी सोहळ्यात पाली शहरातून श्रींची पालखी काढली जाते. ठिकठिकाणी ही पालखी थांबते. यावेळी लोक मनोभावे श्रींचे दर्शन घेतात व आरती ओवाळतात. बुधवार दिनांक 14 रोजी सकाळी 11 ते 2 महाप्रसाद, रात्री ललितानिमित्त कुसुम मनोहर लेले हे नाटक, उत्तररात्री ललित, गुरुवारी पहाटे असे हे कार्यक्रम होणार आहेत. संपूर्ण सोहळ्यात राष्ट्रीय कीर्तनकार हरिभक्तपरायण संकेत बुवा भोळे यांचे सुश्राव्य कीर्तन होणार असल्याची माहिती देवस्थानचे सरपंच अध्यक्ष जितेंद्र गद्रे, उपसरपंच उपाध्यक्ष वैभव आपटे, विश्वस्त प्रमोद पावगे, विश्वास गद्रे, अरुण गद्रे, अमोल साठे, डॉक्टर पिनाकिन कुंटे यांनी दिली. भाविकांच्या सोयीसाठी सर्व प्रकारची उपाययोजना करण्यात आली असल्याची माहिती त्यांनी दिली. तसेच वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी वाहतूक पोलीस तसेच देवस्थानचे सुरक्षा रक्षक देखील तैनात करण्यात आले आहेत. मंदिर व परिसराला रोषणाई. बल्लाळेश्वर मंदिर व परिसरात भव्य विद्युत रोषणाई, रांगोळी व सजावट करण्यात आली आहे. माघोत्सवाच्या पूर्वसंध्येला मंदिरात 500 किलो द्राक्षांची सजावट करण्यात आली होती. भव्य यात्रा. मंदिरापासून सोनार आळीपर्यंत व पार्किंगपर्यंत यात्रा भरली आहे. या ठिकाणी खेळणी, घरगुती वस्त्रे, कपडे, सजावटीच्या वस्तू आदी विविध वस्तूंची दुकाने मांडण्यात आली आहेत. तसेच फिरते विक्रेते, फेरीवाले, हातगाडीवाले व मिठाईवाले देखील दाखल झालेत. आकाश पाळणे व इतर पाळणे लागले असून या ठिकाणी मज्जा घेण्यासाठी मोठी गर्दी जमली आहे. Bureau report, Tej Marathi news.